सब खा. आपल्याला मॅडमनी जे आता मार्गदर्शन केलं आणि त्यांची ओघवती वाणी आपण ऐकली, त्याच वेळी आपल्या लक्षात आलं की अरे, आम्हालाही सगळ्यांना जाणवलं की आणखी एक व्यक्तिमत्व मुलांना आपल्या शाळेमध्ये होतं, ते म्हणजे जोशी मॅडम, सुनंदा जोशी मॅडम, त्याचबरोबर राधिका बडगुजर मॅडम यांची, चव्हाण मॅडम असतील, त्यांची आम्हाला आवर्जून आठवण अशासाठी येते की आम्ही सगळेजण ग्रामीण भागातनं, खेड्या पाड्यातनं आलेली माणसं आहोत. कदाचित आमचे उच्चार त्याच्यामध्ये थोडेफार दोषयुक्त नक्कीच असू शकतील. आम्ही प्रयत्नपूर्वक ते सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आता बडगुजर मॅडमच्या बाबतीतला जो परिचय करून दिला ना मुलांनो, ज्ञानेश्वरीचं निरूपण गेली अनेक महिने, काही वर्ष त्या सेवानिवृत्त झाल्यापासून त्यांनी चंग बांधला आणि तो संकल्प जो आहे तो पूर्ण करण्याचा प्रयत्न ते करतायत. आणि खूप छान वाटलं मॅडम आपल्याला ऐकून. सगळ्या विद्यार्थ्यांचं कौतुकच, कारण अध्यक्ष बदलले, अध्यक्षाला शेवटपर्यंत थांबायला लागतं. काहीच मी भाषण करणार नाही, पण या छोट्या बालकवींनी जशी कविता केली तर मीही कोणी एकेकाळी अशी एक छोटी कविता ते बडबडगीत केलं होतं, तेवढं मी तुमच्या समोर सादर करतो आणि तुम्हाला ते कदाचित नक्कीच आवडेल. हा, बडे बडे सब खा. बघा, कॅडबरी किती जणांना आवडतं चॉकलेट? एवढ्यांना एवढ्यांना नाही मिळणार मात्र. हा, फारच थोडे आणलेले आहेत मी. हात खाली. जे शांत बसतील आणि चांगलं ऐकतील त्यांनाच मी जाताना ते चॉकलेट देणार. तर स्वप्न बघतो आपण रात्री. जसं रात्री मला एक स्वप्न दिसलं. हा हा बरोबर, तो श्लोक उभा राहा. श्लोकने बरोबर सांगितलं. एकदा मला पडले स्वप्न. बघा, एकदा मला पडले स्वप्न, स्वप्नात मी झालो मग्न. स्वप्नात आले कॅडबरीचे झाड, कॅडबरी म्हणजे चॉकलेटचं झाड. स्वप्नात आले कॅडबरीचे झाड, मीही होतो खूप खादाड. चढलो मी झाडावर सर सर, चढलो मी झाडावर सर सर, खाल्ले मी चॉकलेट भर भर. चढलो मी झाडावर सर सर, खाल्ले मी कॅडबरी चॉकलेट भर भर. पोट भरल्यावर उतरलो खाली, पोट भरल्यावर उतरलो खाली. तेवढ्यात आईने हाक मारली. आई म्हणाली उठ प्रशांत, कारण माझं नाव प्रशांत होतं ना. आई म्हणाली उठ प्रशांत. चुळबुळ करत मीही झालो खूप अशांत, कारण झोप माझी मोडली होती आणि स्वप्न सारं भंगलं होतं. हे सगळं झाड होतं स्वप्नातलं. धन्यवाद.